माझी मराठी कविता प्रेमाचा घास हा ही सादर करतो आहे. चलूया. प्रेमाचा घास हा, प्रेमाचा घास हा हृदयी भरवताना, प्रेमाचा घास हा हृदयी भरविताना हे बुद्ध सत्याची ती जाणीव दिली, हे बुद्ध सत्याची ती जाणीव दिली, हे बुद्ध सत्याची ती जाणीव दिली. मनाचा वेदना ह्या तू जाणताना, मनाचा वेदना ह्या ह्या तू जाणताना शिक्षण कुशीची ती चेतना दिली, शिक्षण कुशीची ती चेतना दिली. तुटलेल्या ह्या त्या जोड भावनांना, तुटलेल्या ह्या त्या जोड भावनांना ही सूर्यक्रांतीची ती मशाल दिली, ही सूर्यक्रांतीची मशाल दिली. प्रेमाचा घास हा हृदयी भरताना, प्रेमाचा घास हा हृदयी भरताना हे बुद्ध सत्याची ती जाणीव दिली, हे बुद्ध सत्याची ती जाणीव दिली, हे बुद्ध सत्याची ती जाणीव दिली. ह्या दिलेल्या शब्दांना तू जाणताना, ह्या दिलेल्या शब्दांना तू जागताना कधी ना सांग तुझी ती दुरी झाली, कधी ना सांग तुझी ती दुरी झाली. हे मायाचा ओलावा आम्हालाच देताना, हे मायाचा ओलावा आम्हाला देताना हृदयी करुणा तुझी ती दिसून आली, हृदयी करुणा तुझी ती दिसून आली. प्रेमाचा घास हा हृदयी भरविताना, प्रेमाचा घास हा हृदयी भरविताना हे बुद्ध सत्याची ती जाणीव दिली, हे बुद्ध सत्याची ती जाणीव दिली, हे बुद्ध सत्याची ती जाणीव दिली. हे समग्र क्रांतीची भाषा ती करताना, हे समग्र क्रांतीची ती भाषा करताना बुद्ध अहिंसेची नाही धरता झाली, बुद्ध अहिंसेची नाही धरता झाली. ह्या वै ह्या वैरत्व सोडून ह्या मैत्री गीत गाताना, ह्या वैत वैरत्व सोडून मैत्री गीत गाताना बुद्ध संगीताची ती विश्वाला दिशा आली, बुद्ध संगीताची विश्वाला ती दिशा आली. हे प्रेमाचा घास हा हृदय भरविताना, प्रेमाचा घास हा हृदय भरविताना हे बुद्ध सत्याची ती जाणीव झाली, हे बुद्ध सत्याची ती जाणीव दिली, हे बुद्ध सत्याची ती जाणीव दिली. नमो बुद्धाय. जय भीम.